WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शासन बालकल्याण संकुल संस्थेच्या ठामपणे पाठीशी, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. बालकल्याण संकुलाला भेट, आवश्यक मदत करणार असल्याची ग्वाही. बालकल्याण संकुल ही संस्था शासनाचेच काम करत असल्याने तिच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याची ग्वाही राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मंगळवारी दिली. समाजात अनेक समस्याग्रस्त पीडितांना ऐनवेळी मदतीची गरज पडते, अशावेळी आवश्यक मदत घेण्यासाठीचा विश्वास बालकल्याण संकुलाबद्दल समाजात आहे, असे प्रतिपादनही त्यांनी यावेळी केले. त्यांनी कोल्हापूर येथील जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेच्या बालकल्याण संकुलाला भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी ते म्हणाले, येथील मुलांची संख्या पाहता संस्थेबद्दल लोकांच्यात चांगला आत्मविश्वास आहे. असा विश्वास प्रत्येक संस्थेबद्दल निर्माण व्हावा. त्यावेळी यांनी दाखल मुलामुलींशी संवाद साधून तेथील समिती सदस्य, अधिकारी व कर्मचारी यांच्याशीही कामकाजाबाबत संवाद साधला. यावेळी त्यांनी शिशुगृह, बालगृह तसेच कन्या बालगृहाला भेट दिली. जिल्हा परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेचे उपाध्यक्ष व्ही. बी. पाटील, मानद खजिनदार निरंजन वायचळ, मानद कार्यवाह पद्मजा तिवले, संचालक व्यंकप्पा भोसले, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुहास वाईगडे यांचेसह इतर अधिकारी, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. भेटीदरम्यान पालकमंत्री आबिटकर यांनी प्रत्येक विभागाला भेट देऊन कामकाजाविषयक माहिती जाणून घेतली. उपस्थित 10 वर्ष वयापेक्षा जास्त वय असणाऱ्या मुलांशी संवाद साधून त्यांनी मिळवलेल्या विविध प्रावीण्याबद्दल माहिती जाणून घेतली. अधिकारी, पदाधिकारी तसेच कर्मचारी यांच्याशी संवाद साधत असताना संस्थेबद्दलची माहिती कार्यवाह पद्मजा तिवले यांनी दिली. त्यांनी संस्थेच्या स्थापनेपासूनचा आढावा देत कामाची रूपरेषा सांगितली. यावेळी बोलताना पालकमंत्री आबिटकर यांनी संस्थेमधील ज्या ज्या घटकांसाठी मदत लागणार आहे त्यासाठी आवश्यक मदत करू असे सांगत येणाऱ्या अडचणींची सोडवू अशी ग्वाही दिली. CPR रुग्णालयात संस्थेत दाखल होणाऱ्या मुलांचे आवश्यक मेडिकल करण्यासाठी खूप वेळ आणि त्रास सहन करावा लागू नये म्हणून विशेष गरज लक्षात घेऊन एक खिडकी योजना किंवा समतुल्य व्यवस्था निर्माण करण्यासाठी बैठक घेऊन सूचना देऊ असे सांगितले. तसेच राज्य शासनाकडून मिळत असलेले शिशुगृहासाठीचे अनुदान यावर्षीपासून मिळाले नाही. राज्यात सर्वात चांगले शिशुगृह म्हणून नुकताच पुरस्कार मिळाला आहे, तरी याबाबत अनुदान पूर्ववत सुरू करण्याची मागणी उपस्थितांनी केली. यावर त्यांनी सचिवास्तवर असणाऱ्या याबाबतच्या तांत्रिक अडचणी दूर करून ते पूर्ववत होईल यासाठी प्रयत्न करू असेही त्यांनी यावेळी सांगितले.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे स्वागत उपाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी केले. प्रास्ताविक कार्यवाह पद्मजा तिवले यांनी केले. प्रास्ताविकात बोलताना श्रीमती तिवले म्हणाल्या, राज्य शासनाने या संस्थेला तसेच कर्मचाऱ्यांना यावर्षीचा बालस्नेही राज्यस्तरीय पुरस्कार दिला आहे. या ठिकाणी मनुष्यबळाची कमतरता आहे, ती दूर व्हावी. संस्थेतील शिशुगृह हा महत्त्वाचा घटक असून यासाठी आवश्यक अनुदान राज्य शासनाकडून मिळावे. या संस्थेत प्रत्येक कर्मचारी जन्मलेल्या मुलांपासून ते तरुण मुलामुलींसाठी त्यांचे जीवनमान सुकर करण्यासाठी मनोभावी योगदान देत आहेत, असे सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.